जळगाव जिल्ह्यातील रिंगणगाव येथे ग्रामपंचायतीचा काळा कर्तृत्व उघड झालाय. जलजीवन मिशनच्या कंत्राटदाराकडून तब्बल 80,000 रुपयांची लाच स्वीकारताना सरपंचासह ग्रामपंचायत सदस्य रंगेहात पकडले गेले आहेत. या प्रकरणी सरपंच भानुदास पुंडलिक मते, ग्रामपंचायत सदस्य समाधान काशीनाथ महाजन आणि खाजगी व्यक्ती संतोष नथू पाटील अशा तिघांविरोधात रामानंदनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार कंत्राटदाराने रिंगणगाव नळ पाणी पुरवठा योजनेसाठी सुमारे 1 कोटी 50 लाख रुपयांचे काम पूर्ण केले होते. मात्र अंतिम देयक देण्यासाठी सरपंच आणि सदस्यांनी लाचेची मागणी केली होती. देयक मंजुरीसाठी सुमारे 1 लाख रुपयांची लाच मागण्यात आली आणि अखेर 80,000 रुपयांवर व्यवहार ठरला. लाच देण्याची इच्छा नसलेल्या कंत्राटदाराने जळगाव येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर पडताळणी करून मंगळवारी जळगावमधील काव्य रत्नावली चौकात सापळा रचण्यात आला आणि त्या तिन्ही संशयितांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक स्मिता नवघरे, उपनिरीक्षक सुरेश पाटील, बाळू मराठे आणि अमोल सूर्यवंशी यांच्या पथकाने पार पाडली आहे. THE POLICE NEWS BUREAU, Jalgaon.